हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात? आज मी तुम्हाला झटपट, खुसखुशीत आणि खमंग अशी बनणारी अळूवडीची recipe दाखवणार आहे. काल माझ्या मामाने मला अळूवडीची पानं आणून दिली, तर मी आज फक्त दोनच पानांची recipe दाखवणार आहे. एकदम झटपट आणि खुसखुशीत, थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे मी बेसन घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ इथे घेतला आहे, बडीशेप पावडर घेतले, धना पावडर घेतलेली आहे, थोडेसे पांढरे तीळ घेतलेत, गरम मसाला घेतला आहे, मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हळद आहे, थोडंसं हिंग घेतलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे. आता मी अळूची पानं स्वच्छ पुसून घेत आहे दोन्ही बाजूने आणि त्याच्यानंतर त्याच्या मी शिरा ज्या असतात त्या काढून घेते. मी आता इथे दोनच पानांचे दाखवते, कारण आम्ही दोनच माणसं घरी आहोत, त्यामुळे जास्त मी करत नाही. व्यवस्थित तुम्ही काढून घ्या. काढून झाल्यानंतर पानमध्ये मी कापते, कारण पान खूप मोठं आहे म्हणून पानाचे दोन भाग करून घेतलेले आहेत इथे मी, तुम्ही बघू शकता. आणि हे आता एकावर एक ठेवून ह्याचा बारीक असा रोल करायचा आहे. हा बघा, मी आता कसा रोल करून घेते. व्यवस्थित बारीक बारीक त्यांना गुंडाळायचं आहे हळूहळू. आणि ते झाल्यावर बारीक एकदम छोटी छोटी अशी कापून घ्यायचे ते व्यवस्थित असे कापून घ्या तुम्ही. इथे बघू शकता मी कशी कापते, खूप बारीक आणि पातळ कापून घ्या. त्यानंतर ते लांब लांब राहतात, त्यामुळे थोडेसे छोटे छोटे करा. ते झाल्यानंतर मी एका एका भांड्यामध्ये काढून घेतले सगळं. यामध्ये मी जे मसाले होते ते सगळे ह्या याच्यामध्ये एकजीव करण्यासाठी काढून घेते. तुम्ही इथे बघू शकता सगळे मसाले मी घेतलेले आहेत थोडे थोडे करून, कारण मी ते अंदाजेच घेतले होते सगळे मसाले. ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते झटपट असे. मी अशी बनवायचं कारण की मी आम्ही दोनच माणसांनी झटपट बनणारी recipe आहे. हे आपण जे रोल करतो त्याच्यामुळे खूप वेळ जातो त्यासाठी, त्यामुळे ही झटपट आणि एकदम फास्ट फास्ट बनणारी recipe आहे म्हणून मी ही अशी करते. असं मला खूप आवडतं. आणि इथे तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा घेऊ शकता. माझी आई शुक्रवारची आंबट खात नाही म्हणून मी इथे घेतलेलं नाही आहे. हे सगळं मी आता मिक्स करून एकजीव करून घेते. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित इथे मळून घ्यायचं आहे ते, जेणेकरून हे मिश्रण सगळीकडे लागलं पाहिजे पानांना. हे बघा. आणि हे झाल्याच्या नंतर मी ते थोडासा पाण्याचा हात घेते, थोडंसं ओलसर करून घेते ह्याला आणि व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मळून घ्या, कारण गूळ थोडासा वितळला पाहिजे इथे. हे छान मळून झाल्याच्यानंतर पाच दहा मिनटासाठी हे बॅटर व्यवस्थित एका बाजूला द्या, ठेवून द्या. आणि तिथे मी एका साईडला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवले आणि एका साईडला लगेचच ताटाला तेल लावते. व्यवस्थित कडांनासुद्धा तुम्ही तेल लावून घ्या, जेणेकरून साईडून ते चिकटणार नाही, भांड्याला लागणार नाही, त्यासाठी व्यवस्थित इथे मी तेल लावून घेते. आणि आता इथे मी बॅटर जे आहे ते व्यवस्थित इथे थापून घेते. जास्त जाड किंवा जास्त बारीक इथे मी करून घेत नाही आहे, मध्यम असं ठेवते वडीसाठी. हे बघा, सगळं मिश्रण एक एकजीव करून घेतलेलं होतं, ते आता मी व्यवस्थित इथे थापून घेते. इथे दोनच पानांचं असल्यामुळे कमी झाले. हे बघा व्यवस्थित आता हे करून घ्या.
आता मी वरून
इथे सफेद तीळ टाकून घेते, व्यवस्थित सगळीकडे टाकून घ्या जेणेकरून ते छान दिसतील. हे बघा, आणि हे आता पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर आता जे बॅटर केलेलं होतं ते ताट आता मी ह्या टोपावरती ठेवते आणि हे आता चांगलं दहा ते पंधरा मिनिट वाफून द्यायचं आहे. छानपैकी वाफ कुठून बाहेर येता कामा नये. हे बघा, इथे मी ताट चेंज करून घेतलं होतं कारण माझी वाफ जरा बाहेर येत होती भांड्यातून, त्यामुळे इथे आपलं बॅटर व्यवस्थित तयार आहे. हे बघा, मी चेक करून दाखवते सुरीने, सुरीला कुठेच लागलेलं नाही आहे, याचा अर्थ आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर थोडं गार झाल्याच्यानंतर मी ते त्याच्या वड्या पाडून घेत आहे. जास्त मोठ्या नका, जास्त छोट्या नका, मध्यम अशा वड्या ह्याच्या पाडा. हे बघा किती छान वाटते हे, झटपट झाली ना ही recipe. व्यवस्थित वडा पाडा चौकोनी. हे बघा लगेच त्या सुटतात पण व्यवस्थित आहे. हे बघा तुम्हाला कसं दिसते आता. आणि इथे मी डीप फ्राय करते, मला डीप फ्राय आवडतात कारण हे खुसखुशीत होतात. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. हे बघा तयार झालेल्या आहेत आपल्या वड्या. कशा वाटल्या तुम्हाला सांगा, करून नक्की खा तुम्ही. तयार आहेत आता आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा अळूच्या वड्या.
तर कशी वाटली recipe नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.